नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण परत एकदा एक summer special recipe बघणार आहोत आणि या रेसिपीच्या रिलेटेड मी तुम्हाला आधी दोन व्हिडिओ दाखवलेले आहेत, बरोबर, एक फालुदा सेवई आणि एक फालुदासाठी लागणारी जेली. तर आज आपण रोज रॉयल फालुदा बनवणार आहोत. एक बघा, जे आपण बनवलं होतं ते सगळं मी घेतलेलं आहे. चला तर मग लागूया कामाला. तर रोज रॉयल फालुदासाठी लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर मी तिकडे घेतलेलं आहे रोज सिरप, हे दूध आहे, दुधात मिक्स करायला आपल्याला लागणार आहे कंडेन्स मिल्क, तसंच इकडे भिजवलेला सब्जा आहे, ही जेली आहे, ड्रायफ्रूट आहे, सेवई आहे, व्हॅनिला आईस्क्रीम आहे आणि थोडंसं टुटी फ्रुटी. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे थंडगार दूध आपण घेतलेलं आहे, ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे रोज सिरप. तर आपण रोज रॉयल फालुदा बनवत आहोत म्हणून आपण इकडे घेतलेला आहे रोज सिरप आणि रॉयल फालुदा आहे म्हटल्यावर आपण इकडे घेणार आहोत कंडेन्स मिल्क, म्हणजे एकदम रिच टेस्ट येणार. ह्याला व्यवस्थित नीट मिक्स करूया. तर दुधात आपलं रोज सिरप आणि कंडेन्स मिल्क व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण फालुदा बनवायला सुरुवात करूया. तर मी काय केलं आहे, ग्लासामध्ये व्हाईट कलरची आणि येलो कलरची सेवई ही टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक इन्ग्रेडियंट ह्याच्यात आपल्याला ॲड करत जायचं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण ह्याच्यात ॲड करूया सब्जा. त्याच्यानंतर आपण टाकून घेऊया जेली. फक्त कुठली आंबट फ्लेवरवाली जेली वापरू नका, ही आपण केशरवाली बनवली होती, मी ती वापरत आहे आणि रोजवाली, पण कुठलं असं ऑरेंज फ्लेवर वगैरे अशी आंबटवाली वापरू नका, कारण आपण इकडे दुधाचा वापर करणार आहोत. तसंच ही वाली देखील. आता ह्याच्यावर आपण काय करूया, थोडंसं रोज सिरप टाकून घेऊया. तसंच हे थंडगार केलेलं दूध देखील.
आता आपण ह्याच्यावर एक एक आईस्क्रीमचा स्कूप हा टाकून घेऊया. तर आईस्क्रीम आपण टाकून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यावर ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर मी घेतलेले आहेत काजू आणि बदाम, तसंच थोडंसं टुटी फ्रुटी. हे बघा किती सुंदर असं दिसत आहे. चला तर मग इकडे आपला रोज रॉयल फालुदा हा तयार झालेला आहे. हे बघा किती सुंदर असा दिसत आहे. टेस्टला देखील भन्नाट लागतो, कारण आपण घरीच सेवई बनवलेली आहे, जेली बनवलेली आहे, सगळं घरचंच साहित्य आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.